पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यात प्रचंड तणावाचं वातावरण आहे. भारतानं पाकिस्तान विरोधात कडक ॲक्शन घ्यावी अशी मागणी जोर पकडतीये. दुसरीकडे पाकिस्तानातूनही भारताला न्यूक्लिअर अटॅकच्या धमक्या सातत्यानं येत आहेत. 2 दिवसांपूर्वी पाकिस्तानचे रेल्वे मंत्री हनीफ अब्बासी यांनी भारताला न्यूक्लिअर अटॅकची धमकी दिली होती. आमच्याकडे अणुबॉम्ब आहेत, आमचे सगळे मिसाईल्स भारताच्या दिशेने आहेत, असं ते म्हणाले होते. पाकिस्तानचे सैन्य प्रमुख असीम मुनीर यांनी देखील भारताला अशाच प्रकारच्या धमक्या दिल्या आहेत. यामुळे या दोन देशांमध्ये येत्या काही दिवसात युद्धाचा भडका उडू शकतो असं बोललं जातंय. जर परिस्थिती आणखी चिघळली तर अणुयुद्धाची शक्यताही निर्माण होऊ शकते. भारताची पहिला अटॅक न करण्याची पॉलिसी आहे, पण जर पाकिस्ताननं असं काही केलं तर त्याला जोरदार उत्तर देण्याची क्षमता भारताकडे आहे. भारतीय सैन्याकडे एक अशा प्रकारची न्यूक्लिअर सिस्टीम आहे ज्याचं उत्तर सध्या तरी पाकिस्तानकडे नाही. या सिस्टीमला Nuclear Triad असं म्हणतात. हे Nuclear Triad भारतासह जगातल्या फक्त 4 देशांकडे आहे. पाकिस्तानच्या न्यूक्लिअर बॉम्बच्या धमकीच्या पार्श्वभूमीवर ही सिस्टीम भारताची सगळ्यात मोठी ताकद ठरू शकते असं बोललं जातंय. भारताकडे असलेलं हे Nuclear Triad नेमकं आहे काय, याचे फायदे काय आहेत, यामुळे पाकिस्तानला कसं घेरता येऊ शकतं, याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी आपण Nuclear Triad म्हणजे काय असतं ते पाहू. Nuclear Triad ही देशाची 3 डायमेन्शनल अटॅक सिस्टीम असते. या माध्यमातून एखादा देश दुसऱ्या देशावर 3 प्रकारे न्यूक्लिअर अटॅक करू शकतो. पहिला प्रकार हा जमिनीवरच्या न्यूक्लिअर अटॅकचा असतो, दुसरा प्रकार हवेतून न्यूक्लिअर अटॅक आणि तिसरा प्रकार समुद्रातून न्यूक्लिअर अटॅकचा असतो. ज्या देशाकडे Nuclear Triad असतं त्या देशावर दुसरा देश न्यूक्लिअर अटॅक करून त्यांच्या न्यूक्लिअर शक्तीचा पूर्णपणे नाश करू शकत नाही. Nuclear Triad असणाऱ्या देशाकडे कोणत्याही अणुहल्ल्याला उत्तर देण्याची क्षमता असते. याला सेकंड स्ट्राईक पॉवर असंही म्हणतात. भारताशिवाय जगात फक्त 3 असे देश आहेत ज्यांच्याकडे ही Nuclear Triad System आहे. हे देश आहेत अमेरिका, रशिया आणि चीन. अनेक तज्ज्ञांच्या मते ही सिस्टीम इस्रायलकडेही आहे, पण अजून याची अधिकृत पुष्टी झालेली नाही. फ्रान्सकडे पूर्वी Nuclear Triad क्षमता होती, पण या देशानं जमिनीवरून मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांचा त्याग केलाय, त्यामुळे ते या लिस्टमधून बाहेर पडलेत. जगातल्या बहुतेक देशांकडे Nuclear Triad उभारण्यासाठी पैसे नाहीत. फक्त अमेरिका आणि रशिया हे दोनच देश आहेत ज्यांच्याकडे दीर्घकाळापासून ही सिस्टीम आहे. भारताकडे 2018 पासून Nuclear Triad System आहे. पाकिस्तानकडे अद्याप ही सिस्टीम नाही. पाकिस्तानकडे पाणबुडीवरून सोडलं जाणारं SLBM क्षेपणास्त्र नाही. म्हणजेच काय, तर पाकिस्तान समुद्रातून भारतावर न्यूक्लिअर अटॅक करू शकत नाही. यामुळे जर भारत आणि पाकिस्तान यांच्यात अणुयुद्ध झालं तर भारताचं पारडं निश्चितच जड आहे असं सांगितलं जातं. आता भारताकडे असलेली Nuclear Triad System कशी आहे ते समजून घेऊया. सगळ्यात आधी भारताकडे जमिनीवरून अटॅक करता येणारी क्षेपणास्त्र कोणती आहेत ते पाहू. भारताकडे जमिनीवरून मारा करणारी अनेक क्षेपणास्त्र आहेत. ही क्षेपणास्त्र रॉकेटवर चालणारी असतात, जी बहुतेक सरळ रेषेत अटॅक करतात. यामध्ये ICBM म्हणजेच intercontinental ballistic missiles, MRBM म्हणजे मिड रेंज बॅलिस्टिक मिसाईल्स आणि SRBM म्हणजे शॉर्ट रेंज बॅलिस्टिक मिसाईल्स यांचा समावेश असतो. यापैकी ICBMची मारा करण्याची क्षमता प्रचंड खतरनाक मानली जाते. हे मिसाईल्स काही मिनिटातच टार्गेटवर हल्ला करू शकतात. याचं सर्वात चांगलं उदाहरण म्हणजे अग्नी 5 मिसाईल. हे मिसाईल तब्बल 5500 किलोमीटरपर्यंत हल्ला करू शकतं. याचाच अर्थ पूर्ण पाकिस्तान या मिसाईलच्या टप्प्यात आहे. या मिसाईलचा वापर करून भारतातून पाकिस्तानच्या कुठल्याही ठिकाणावर थेट हल्ला करता येऊ शकतो. याशिवाय भारताकडे अन्यही अनेक मिसाईल्स आहेत. भारताकडे असलेलं पृथ्वी 2 हे मिसाईल 350 किलोमीटरपर्यंत मारा करू शकतं. अग्नी 1 मिसाईल हे 700 किलोमीटरपर्यंत, अग्नी 2 मिसाईल 2000 किलोमीटरपर्यंत आणि अग्नी 3 मिसाईल हे 3000 किलोमीटरपर्यंत मारा करू शकतं. आता न्यूक्लिअर ट्रायड सिस्टीम अंतर्गत भारताकडे हवेतून मारा करता येणारी क्षेपणास्त्र कोणती आहेत ते पाहू. भारताकडे अनेक युद्ध विमानं आहेत जे अणुबॉम्ब किंवा अणुक्षेपणास्त्र वाहून नेऊ शकतात. ही विमानं हवेतून जमिनीवर किंवा समुद्रात शत्रूंवर हल्ला करण्यासाठी वापरली जातात. यांना बॉम्बर एअरक्राफ्ट असंही म्हणतात. भारताकडे सध्या अशी अनेक एअरक्राफ्ट आहेत. यामध्ये सुखोई, राफेल, मिराज आणि जॅगवार फायटर्स विमानांचा समावेश आहे. यापैकी सुखोई Su-30 हे सगळ्यात शक्तिशाली आणि विश्वसनीय मानलं जातं. ही विमानं रशियानं भारताला पुरवली आहेत. सध्या भारताकडे अशी 250 पेक्षा जास्त विमानं आहेत. याशिवाय भारताकडे मिराज 2000 हे एअरक्राफ्ट आहे, जे फ्रान्सनं भारताला पुरवलंय. याची संख्या 50च्या आसपास आहे. भारताकडे असलेलं राफेल हे सुद्धा आणखी एक शक्तिशाली एअरक्राफ्ट, जे फ्रान्सनंच भारताला पुरवलंय. सध्या भारतीय हवाई दलाकडे एकूण 36 राफेल विमानं आहेत. आता न्यूक्लिअर ट्रायड सिस्टीम अंतर्गत भारताकडे समुद्रातून मारा करता येणारी क्षेपणास्त्र कोणती आहेत ते पाहू. यामध्ये SSBN म्हणजेच ship submersible ballistic nuclear submarines येतात, ज्या पाण्याच्या आतून अणु मिसाईल्स डागू शकतात. SSBNची विशेषता म्हणजे त्यांना ट्रॅक करणं प्रचंड कठीण असतं. त्यामुळे अणुहल्ल्यामध्ये सेकंड स्ट्राईक करण्यासाठी म्हणजेच हल्ल्याला उत्तर देण्यासाठी याचा वापर केला जातो. भारताकडे अशा प्रकारची सिस्टीम असून पाकिस्तान सध्या याला डेव्हलप करते. भारताकडे INS Arihant आहे. यावरून K-15 Sagarika missiles fire करता येतं. या मिसाईलची रेंज 700 किलोमीटर पर्यंत आहे. विशेष म्हणजे INS अरिहंतवरून K-4 मिसाईल्सही फायर करता येतात, ज्यांची मारा करण्याची क्षमता तब्बल 3500 किलोमीटर पर्यंत आहे. भारताकडे असलेली हीच ताकद पाकिस्तानवर भारी पडू शकते. पाकिस्तानकडे अद्याप अशा प्रकारे पाण्याखालून मारा करणारे मिसाईल्स नाहीत. त्यामुळं जर पाकिस्ताननं खरंच भारतावर अणुबॉम्ब टाकायचा प्रयत्न केला तर भारत त्याला समुद्रमार्गे अटॅक करून उत्तर देऊ शकतो. आता भारताकडे जरी ही न्यूक्लिअर ट्रायड सिस्टीम असली तरी तिला ॲक्टिव्हेट करण्याची प्रक्रिया इतकी सोपी नाही. भारतात न्यूक्लिअर ट्रायडचं नियंत्रण स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांडद्वारे केलं जातं, जे न्यूक्लिअर कमांड अथॉरिटी अर्थातच NCA अंतर्गत येतं. NCAची स्थापना 2003 मध्ये झाली होती. तिच्याकडे देशाच्या न्यूक्लिअर वेपन्सचं मॅनेजमेंट करण्याची जबाबदारी आहे. NCA अंतर्गत दोन प्रकारच्या काउन्सिल असतात, एक पॉलिटिकल आणि दुसरी एक्झिक्युटिव्ह. पॉलिटिकल काउन्सिलचे अध्यक्ष पंतप्रधान असतात. न्यूक्लिअर वेपन वापरायचं की नाही याचा निर्णय ही काउन्सिल घेऊ शकते. एक्झिक्युटिव्ह काउन्सिलचे अध्यक्ष राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजेच NSA असतात.
ते न्यूक्लिअर कमांड अथॉरिटीला इनपुट पुरवतात आणि पॉलिटिकल काउन्सिलच्या आदेशांची अंमलबजावणी करतात. सध्या अजित डोवाल हे NSA म्हणजेच भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. मुळात न्यूक्लिअर ट्रायडमुळे कोणत्याही देशाची सैन्य ताकद प्रचंड प्रमाणात वाढते. यामुळे एखादा देश जमीन, हवा किंवा समुद्रातून न्यूक्लिअर अटॅक करू शकतो. कोणत्याही प्रकारच्या अणुहल्ल्यामुळे भारताचं मोठं नुकसान होऊ शकतं. अशा परिस्थितीत न्यूक्लिअर ट्रायड असणं प्रचंड महत्त्वाचं ठरतं. भारतानं न्यूक्लिअर ट्रायड तयार केलाय, जेणेकरून जर प्रथम हल्ला झाला तर त्याला प्रत्युत्तर देता येईल. या व्यतिरिक्त यामुळं अण्वस्त्रांचा साठा देखील सुरक्षित राखता येतो. म्हणूनच हीच न्यूक्लिअर ट्रायड सध्या भारताची सगळ्यात मोठी ताकद ठरू शकते, ज्यामुळं कितीही वल्गना केल्या तरी पाकिस्तानची अणुबॉम्बची धमकी फक्त पोकळ ठरू शकते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.